नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली सहाशे बावीस रुपये क्विंटल. कमीत कमी दर मिळालेले आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तसेच सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाड या ठिकाणी आवक आलेली दोनशे सत्तावीस क्विंटल. कमीचा दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सात सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल.